स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आत्ता मी आहे डोंगरगणच्या घाटामध्ये. पाठीमागं पाहू शकता तुम्ही मस्तपैकी निसर्ग. तिकडं थोडासा धबधबा चालू झाला आहे, आत्ताशी की सुरुवात आहे. तुम्हाला मी थोडं आणखीन दाखवतो. आणि इकडं म्हणजे पाऊस जर चालू झाला ना पावसाळ्यात पावसाळ्यात एक नंबर व्ह्यू होतो तयार. आपण थोडं बघू पुढं जाऊन आणखी. तर दरी खोरे पडायचं भीती वाटते, पण त्यामुळे सांभाळून जरा उतरावं लागतं. इथलं पाणी, आणखीन पुढं एक वॉटरफॉल आहे, ते दाखवतो तुम्हाला. आत्ता काहीच नाही इथं पाणी, थोडं नंतर जर आलं असतं. आत्ता जून आहे, जुलै किंवा ऑगस्टमध्ये जर आलं ना इथं भरपूर असं पाणी राहतं. तरी थोडंफार साचलं आहे. आत्ता पुढं चाला, तुम्हाला लागत आणखी. पण मस्त नेचर व्ह्यू आहे इकडं.
दिलीप करणार इकडे एरिया इथे.
हे बघा बॅक साईड.
जबरदस्त एरिया आहे राव.
हम्म तुम्ही कुठले काका?
इथले बांबुरीचे.
उमरलेच आहे का?
इथले जे आम्ही फर्स्ट टाइम आला.
हा का?
हा, नाही हिंडत नाही आम्ही.
हम्म ही अशी लोकेशन, त्याला म्हणतात व्ह्यू. साप, तुम्हाला साप दाखवतो. डुडू do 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 do. इथं साप होता दिसल्यावानी झाला मला थोडा. कुठे गेला तो? पळाला. आत्ता मी कुठे मलाच नाही माहीत, पण भारी जिथं पण आहे तिथं निसर्ग, नेचर मस्त आहे. आणि हे पा काय भारी पाणी इकून तिकून चाललंय, जंगलात हिंडतोय मी. हे पा इकडं झाडं मोठमोठले. आणि आत थोडंफार वॉटरफॉल चालू नाही झाले. जर मी थोडं नंतर आणखीन चालू झालं ना, थोडं नंतर आणखीन थोडं पुढं जातो तरी जाऊन द्या, मी तुम्हाला थोडं आणखीन दाखवतो पुढं जाऊन. हो, पुढं आणखीन थोडं एक वॉटरफॉल वगैरे आहे. आणि ह्या घाटात म्हणजे भरपूर भरपूर ठिकाणी भरपूर असे साप वगैरे भेटतात. पण हे छोटा वडा आहे, छोटा टाईप वडा टाईप आहे इथून. आणि जास्त येणं कोणाला माहीत नाही वगैरे, कोणी येत नाही वाटतंय. पण चला तुम्हाला दाखवतो मी खेकडा. खेकडा तुम्हाला हे पहा, आत्ता या पाण्यात कुठंतरी खेकडा गेला बरं का, इकडून असं आहे. हे पहा इकडं काय आहे, वॉटरफॉल बघण्यासाठी कुठून कुठं जावं लागत आहे. हे पहा काय हे विषय का.
हे पहा इकडं धबधबा काय आहे? फक्त इथं जरा पाय स्लिप होण्याचं वाटतं बरं का. काय व्ह्यू आहे, एक नंबर हा. काय एक नंबर निसर्गाचा व्ह्यू आहे इथं, काहीच विषय नाही. इतकं इतकं भारी ना. फक्त असं थोडं ना का पाणी वगैरे जास्त प्रमाणात पाणी होतं इथं. तरी आपण जाऊ आता थोडं आणखीन वरती जातो मी थोडं. आणि असं व्ह्यूज इकडं एक मस्त आहे बघा ना, काय निसर्गरम्य आहे. बाहेर हिंडूस तर मी आता बाहेर हिंडूस तर असं जंगला जंगलात मस्त हिंडत राहतोय सध्या तरी. निसर्गरम्य वातावरण, नेचर एन्जॉय करायचं, आपलं आपलं मस्त हिंडायचं वगैरे आणि एक मस्त वाईब घ्यायची. चला मी आता दुसरीकडून आलो, तिकडून आलो होतो, इकडल्या बाजून चाललोय. काय म्हणावा, एक नंबर व्ह्यू आहे. पाणी आडवे करते जसे पण खड्डे वगैरे केले. चला मग आता जातो इकडं वर आणखीन. इथं थोडं प्लास्टिक वगैरे बघा, निसर्गाच्या ठिकाणी आलोय आणि इथं प्लास्टिक वगैरे टाकले. मी थोडं प्लास्टिक एका साईडला करून देवा. हे येते ते येते नाही तर प्लास्टिक गोळा करून ठेवते तिकडं नाही तिकडं. हे दारू बिरूच्या बाटल्या आणि बिटल्या, हे काय म्हणावं आता. नाही यायचं तुम्हाला फिरायला बिनधास्तपणे या, काय हरकत नाही. पण अशा ठिकाणी येऊन, इतक्या सुंदर अशा ठिकाणी येऊन प्लास्टिक करणं हे काय बरोबर आहे का? शिकलेले लोक येतात ना, असं नाही शिकलेले लोक येतात इथे एवढं राडा करून जातात. मला काही गोष्ट पटली नाही. काय बॅक करता नाही. चला मग काय आता रोड पाशी आलोय. आता याच्या पुढे मी रेकॉर्ड करेन का नाही माहीत नाही, पण आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होईल बास. आणि थोडं मग तुम्हाला थोडं आणखी बॅक कॅमेऱ्याने दाखवतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नैसर्गिक ठिकाणी मी जात राहतो, तर आपल्याला सबस्क्राईब आणि शेअर पण करून टाका.